पाचव्या पुणे जिल्हा सब जुनिअर आणि आणि पी-वी तायक्वांदो क्योरुगी आणि पुमसे जिल्हास्तरीय स्पर्धा दिनांक बारा आणि तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पपू माधवराव गोलवलकर श्री गुरुजी स्केटिंग हॉल, निगडी येथे संपन्न झाल्या. या स्पर्धा बारा वर्षाखालील मुले आणि मुली या या वयोगटातील खेळाडूंसाठी पार पडल्या. या स्पर्धेत पुणे जिल्ह्यातून तीनशे बहात्तर खेळाडूंनी भाग घेतला होता. या स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेते खेळाडू नाशिक येथे अठरा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतील. स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक उत्तमजी केंदळे, सभापती, कला, क्रीडा व सांस्कृतिक समिती, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या हस्ते झाले. स्पर्धेचे पारितोषिक वितरण श्री महेश गायकवाड, उद्योगपती आणि सामाजिक कार्यकर्ते आणि श्री अनंत राशीनकर, वरिष्ठ राष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू स्केटिंग यांच्या हस्ते झाले.
मी सचिव म्हणून काम बघतो. आत्ता मीनाताई ठाकरे स्टेडियम स्केटिंग हॉल जो आहे निगडीतला, इथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा सुरू आहेत. ह्या स्पर्धेतले जे खेळाडू आहेत, जे गोल्ड मेडल ज्यांना मिळेल ते खेळाडू नाशिकला सोळा सात अठरा एकोणीस वीस जुलै रोजी ज्या राज्यस्तरीय स्पर्धा आहेत त्या स्पर्धेत पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतील. ह्या स्पर्धेमध्ये एकूण आत्ता अडीचशे ते पावणे तीनशे प्ले प्लेयर्स सहभागी झाले. त्याच्यामध्ये बारा सब ज्युनियरच्या मुलांच्या बारा कॅटेगरी आणि मुलींच्या बारा कॅटेगरीमध्ये स्पर्धा होतील. त्याचबरोबर पुमसेची सुद्धा कॅटेगरी आहे. हा पूर्ण संघ पुण्याचा जवळजवळ पन्नास जणांचा संघ नाशिकच्या स्पर्धेमध्ये पुण्याचं नेतृत्व करेल. आमची जी संघटना आहे याला तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांची मान्यता आहे. नंतर taekwondo association of Maharashtra, India taekwondo जी आमची वरिष्ठ ताय तायक्वांदो राष्ट्रीय तायक्वांदो संघटना आहे त्याची मान्यता आहे आणि त्या इंडिया तायक्वांदोला जागतिक तायक्वांदो महासंघ आहे त्याची मान्यता आहे. त्याच्या अंडर त्या स्पर्धा होत आहेत. आत्ता ज्या ज्या ह्या इंडिया तायक्वांदोच्या अंडर ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकचा मार्ग आहे. दुसऱ्या भारतामध्ये कुठल्याही संघटनेला कुठली मान्यता नसून ज्यांना कोणाला ऑलिम्पिकमध्ये जायचं आहे भारताचं नेतृत्व.